जवाई नाही दिसून राहिले बा, कुठं कामावर गेले वाटते, वावरात गेले का? नाही आपलं वावरात नाही गेला तो, आपल्या दुकानावर असन तो असन तो. लावा बरं सुनबाई फोन लावा बरं, बोलवा त्याले घरी, सांगा सासरे बुवा आले म्हणा तुमचे.
हो बाबा सांगतो मी. ओ ललिताचे बाबा मी काय म्हणतो,
हम्म काय म्हणतो?
हम्म आता माय कसं म्हणणं आहे पा, आता मी म्हणतो का बिंदूची काय डिलिव्हरी होते का काय, तर असा अंदाज वाटून राहिला तर मी राहून जाऊ का? तीन चार दिवस राहून जातो, आठ एक दिवस. हं? कसं कसं म्हणणं आहे तुमचं?
तू या मतानं बा, राहत असन तर राह तू, माही काही नाराजी नाही, काही हरकत नाही, राह.
नाही काय समुताबाई, तुम्हाला जर असा हात आसरा होईन ते एकट्या एकट्या काय करान तुम्ही? हे ललिता आहे तर तिचं पोरगं पाहिन, ते तुमची आपली काजल तर माहेरी गेली म्हणता, मग एकट्या एकट्या काय करान तुम्ही? तर म्हणून म्हणतो आता आलीच हाव मी, आता अंदाज वाटूनच राहिला तर थांबून जातो चार आठ दिवस. तर माई पोरगी काय आणि ते काय मग वाटल्या गेल्या काय? हम्म तुमची तब्येत बरोबर नाही राहत ना, भाऊचा वाखा होते ना, तर काय ले तुम्ही राहता, पाहतो मी करतो मी होते ते लहान सून आता येईनच आता ते वाखा तर होते म्हणा, ते गोष्ट बरोबर आहे तुमची. आता आलीच हाव म्हटलं तर अंदाज वाटून राहिला तर राहतो म्हटलं, असं माय म्हणणं होतं बा. तर मग करून घ्या का तुम्ही? हो करून घेतो मी, होऊन जाते लस्ती पस्ती. तर मला काय करायचं, मला लेकराचं आणि तिचं करावं लागेल, बाकीचे कामं तर करते ललिता, लहान सून येते आज, आज येतेच ते, होऊन जाते. करतो करतो आम्ही, तुम्ही काय त्रास घेता बा, करतो आम्ही, होऊन जाते. अजून कामधंदे पाडून कामधंदे काय ले काय हायच होत राहते. नाही राहू द्या, करतो मी, करतो, होऊन जाते, काऊन नाही होणार मान होते. ठीक आहे मग आता तुम्ही करा म्हणता तर करा, मग मी येईन, मग बोला जा मग बारशाले. हो बारशाले नाही बोलावून काय बोलावून ना, आता काय होते नाही होत पाहू आता, तशी बोलावतो ना बारशाले काय ना, छटवीले काय बोलावतो ना मी, पाचवीले काय. चला मग ठीक आहे, आता जवळ आले म्हणजे निघून जातो आम्ही. हो हो दवाई पण दवाई वेळेवर घे जा, हं? दवाई वेळेवर घ्या आणि पुरी दवाई संपल्यानंतर अजून या, ठीक आहे. अजून तिथं त्या त्या डॉक्टरले दाखवून देऊ, अजून पुरा मुळातून निघाला पाहिजे जर, ठीक आहे, नाही तर बस आता ठीक झालं तर जावाच नाही असं नको कर जा. हो ठीक आहे ना, ठीक आहे, दवाई घेतो मी वेळेवर घेतो आणि संपल्या का येतोच, मग चाललो जाऊ दवाखान्यात.
आता जवळ आले तर जवयाची भेट घेऊन घेतो आणि मग निघतो आम्ही मग. हो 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 ठीक आहे, अं, येऊ द्या त्याला घरी येऊ द्या, अं, तो सोडून देईन लागन तो तुम्हाला, म्हणतो त्याला सोडून दे म्हणून, सोडून देऊन देईन बाद अर्ध्या घंट्यात.
हॅलो काही येता वा, माय बाबा आले ना, जाते ना आता, तर तुम्हाला म्हटलं होतं ना दहा वाजता या म्हणून, अजून दुकानावरच बसले आहे काय? या पटकन घरी.
हो तर येतो, काय आता का धावत उडतच येऊ काय? दुकानात ग्राहक आहे, ग्राहक संपले म्हणजे मग येतो.
भल्लेच ग्राहक आहे का हो दुकानात? पुऱ्या शहराचे ग्राहक तुमच्या दुकानात आले वाटते आज. हा जे अलबत करून आज तुमच्या दुकानात आले, त्याला माहित झालं, पुऱ्या शहराला माहित झालं आज मदनचा सासरा आला तर जावा त्याच्या दुकानात, त्याला फ्रेश नाही होऊ देवा, असं काही आहे काय? हं?
तू किरकिर नको करू जास्तीची. ग्राहक हाय, ग्राहक हाय म्हणतो मी, हाय तर हाय. येतो मी, येतो मी, ग्राहक संपून येतो मी बातच. बसायला लावतो या बाबाले. चहा पाणी की दे, नाश्ता गिस्ता दे, जेवण गिवण बनव.
हो दिला नाश्ता पाणी दिला, जेवण घेऊन सगळंच बनवलं, बसले आहे तुमची वाट पाहत. काही येते जवाई, काही येते जवाई. तुम्हाला म्हटलं होतं मी दहा वाजता या म्हणून, आणि आजच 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 ग्राहक आले काय? नाही तेव्हा ग्राहक नाही येत, नाही तेव्हा बसले राहता तिथे बसले राहता माशा मारत. आज लयच ग्राहक आले काय? या पटकन घरी.
हो येतो येतो. आम्ही बायको तिची बहीण कटकटच लावते, येतो म्हणतो तो.
मग कटकट लावते म्हणता, ऐकत नाही काही नाही. लोक कसे बायकायचं ऐकते? हं? तुम्हाला तर असं म्हणलं तर तसंच म्हणता, असं म्हणलं तर तसं, तसं म्हणलं तर असं, बिलकुल ऐकत नाही, म्हणून मला कटकट करायला लागते. या पटकन घरी या. सगळ्याला माहित होऊन जाईन फालतू. जावई काऊन हे कडबागून राहिला म्हणून. पटकन घरी या बरं, पाच मिनिटात घरी या, दहा मिनिटात.
हो येतो, ठेव फोन, आलोच.
हो ठीक आहे, पाच मिनिटात पोहोचले पाहिजे.
हो.
हो नाही येतो म्हणा.
येतो बस येतो.
हा या, ठेवतो फोन. अशा तिरपट्या नवऱ्यावर कडकच व्हावं लागते, कडक नाही झालं ना तर ऐकत नाही तोंड फुग्या.
काय म्हणतेत बाई जवाई ललिता, काय येतो म्हणतेत काय? किती वाजेपर्यंत येतो म्हणतेत? किती वेळात? दहा पंधरा मिनिटात या म्हणा बा, उशीर होते मग जायले पाण्या पावसाचं, पाण्या पावसाचं लवकर लवकर चाललो गेलो तर बरं होते.
हो बाबा येतेच येतेच दहा मिनिटात.
बाई ललिता अजून नाही आले ना बाई जवाई? अर्धा घंटा झाला ना, अर्धा घंटा वाट पाहिलो. आता असं करतो आम्ही निघतो, दुकानावर आहे काय तो दुकानावरून भेट घेऊन चाललो जातो, नाही का? नाही का भाऊ? जवायले जास्त काम असन दुकानात, ग्राहक जास्त असतील म्हणून टाइम नसन भेटत, तर आम्ही चालता चालता बोलून घेतो जरासा दहा मिनिट आणि मग तिकडून निघून जातो, नाही का बा भाऊ? हा हो काम असन जास्त. बरं ठीक आहे, चला मग मी येतो संग, चला बस स्टँडवर येतो मी, बसून देतो गाडी.
काय ले भाऊ जातो आम्ही, काय ले बसून देता पाण्या पावसाचं, आता काही नवाड हाव काय आम्ही आता येत जात राहतो, आता सगळं माहीत पडते. अं, चाललो जातो आम्ही. आता तुम्ही काय ले येता अजून तिथपर्यंत? अं, पाणी पाऊस आहे काही आहे, राहू द्या तुम्ही घरी राहा, आम्ही जातो, आम्ही जवायला भेटून घेतो आणि तिकडूनच निघून जातो.
हा पाण्या पावसाचं काय आपल्याला भेव आहे, शेतकऱ्याला कोणतं भेव महाबीन पाण्या पावसाचं, पाणीच तर पाहिजे. चला नेऊन देतो सडकीपर्यंत, बसून देतो गाडीत आणि मग मी येतो घरी.
हो नेऊन द्या, हो नेऊन द्या, चांगल्या गाडीत अं, जागा गिगा करून द्या जा.
हो हो चला भाऊ, हो चला. येतो बाई ललिता, येतो. हा पाहिजो चांगलं लक्ष ठेवतो. धैर्य कुठे झोपला का तो?
हो बाबा झोपलाय तो, बिंदुताईच्या रूम मध्ये आहे, झोपला तो, खेळला खेळला आणि झोपून गेला.
बरं ठीक आहे, चल मग ललिताची आई, चला पटकन.
हो चला चला हो बाई, मग येतो. हा अं, काही काम असलंच तर फोन करा. हं? हो हो बाई, हो हो करतोच फोन, करतोच मी, विचारपूस करायले, तब्येत हाला हवाला विचाराले मी करतोच फोन. आणि गोड्या व्यवस्थित घेता, मी दोन दोन वेळा सांगून राहिली. हो घेतो ना, घेतो.
बाई ललिता, चाल मग येतो आम्ही. हं? काळजी घे हं, स्वतःची काळजी घे, व्यवस्थित खात पेत जाय टाईमावर आणि स्वतः संग सगळ्याची काळजी घे. हा, मोठीची काळजी घेजो. तिनं तुया डिलेवरी तुनं तुही काळजी घेतली, आता तू तिची काळजी घेजो. हं? हारून मेरून राहा, तिघेही जावा चांगले हारून मेरून बहिणी बहिणी सारख्या राहा. हं?
हो आई हो, ठीक आहे ना, आम्ही तसंच राहतो आम्ही.
हो राहतेत घेतेत म्हणा बाई, चांगल्या राहतेत त्या. हो बाई, चांगल्याच राहिल्या पाहिजे. तिघ्याही जणी आता तिघ्याच आहे. हा, एकीमेकीले एकीमेकीले धावून येवा, एकीमेकीच्या कामा पडाव. हं? कसं हा एकीमेकीचं करावं. ठीक आहे, चल मग येतो.
हो ना आई, करतो ना मी. तर बिंदुताईनं माय केलं तर मी बी करतो त्याचा.
बरं ठीक आहे मग चल.
हो ठीक आहे आई, गोळ्या व्यवस्थित घेजो आणि मग गोळ्या संपल्या म्हणजे येजो. हं?
हो हो येतो येतो, चल चला मग.
बरं चल, येतो मी येईल सोडून.
जागा गिगा करून दे जा बरोबर, बाईले बसून दे जा बरोबर, पाय दुखते त्याचा तर चांगली. हं?
त्याच्यासाठी तर चाललोच मी, जागा करून देवासाठी करून देतो मी, बरोबर बसून देतो.
चाल ना, पाय बरं बिंदुले, अजून काय कंबर दुखते का बसली म्हणा, विचार विचारपूस कर जरासं आता.
अं, हो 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 आत्याबाई हो, पाहतो मी आता.
अरे मदन, झाले वाटते ग्राहक संपले वाटते आता नाही? मस्त बसला निवांत. हं? लय ग्राहक होते का? लय ग्राहक होते वाटते आज सकाळपासून. नाही फुरसत नाही भेटली बसायला ना तुले. आता संपले का ग्राहक? बा तू संपले ना. हो ना बाबा, खूप ग्राहक होते आज, खूपच ग्राहक होते आज तो. आता आत्ताच मी रिकामा झालो आता. आता दोन तीन ग्राहक गेले आणि बसलो जरासा ना. आताच मी येतच होतो आता घरी. आता ग्राहक संपले, आता दुकान बंद करतो म्हटलं आणि येतो म्हटलं, तेवढ्यात तुम्ही चाले. बरं जवाई बुवा, अं, येतो मग आम्ही आता. ठीक आहे, काळजी घ्या स्वतःची सगळ्याची. हो हो मामाजी हो, तुम्ही घ्या स्वतःची काळजी घ्या. ठीक आहे, दुसऱ्याला नको सांगा काळजी घ्यावाले, आम्ही तर दुसऱ्याच्या उरावर. काय म्हटलं जवळ बुवा? बरं निघतो मग आम्ही. काही नाही काही नाही मामाजी, काही नाही, असंच आपलं. अं, बरं ठीक आहे मग या. बरं चला बरं भाऊ पटकन, आता झाली भेट आता तुमच्या जवळची. चला पटकन आता बसून देतो तुम्हाला मस्त एका गाडीत, आणि बस पोचल्यावर फोन कर जा मग. बरं चला चला. तू कुठं चालला? हं? आता मी घरी जातो ना बाबा, घरी चाललो. आता काय लिहि जातो घरी, आता काही गरज नाही घरी जायची. दुकान पाय, अजून ग्राहक येतील, गर्दी आहे आज ग्राहकाची, आता गरज नाही आता घरी जायची. बाबा जेवाले जेवायला जातो. काही गरज नाही जेवाची बी, आपलं दुकान पाय चुपचाप, घरी जाऊ नको, मला दिसला नाही पाहिजे घरी. ठीक आहे बाबा, तुम्ही नाही म्हणता तर नाही जात बा, त्याच्यात काय. बरं चला चला भाऊ, चला बाई चला.
कर बरं फोन कर बरं ललिता, कर बरं मोहनले फोन कर आणि सांग बरं त्याच्या हाती पपई पपई आणाले सांग.
मी मी करू का फोन?
हो तू नाही तर कोण, कर फोन कर मोहनले.
आत्याबाई पण मी मी भाऊजीसोबत कशी बोलू?
कशी बोलू म्हणजे? हं? जशी मा संग बोलतो तशी बोल. हं? भाऊजी पपई घेऊन ये जा म्हणा.
बिंदुताईची कंबर दुखते म्हणा, अशी बोलायला काय होते, कशी बोलू? काय ललिता, कर फोन कर.
पण आत्या बाई पपई न पडन ना, भातच पड नाही व्हायचं राहीन तरी पडून जाईन ना मग बिंदुताईचं. पपई नाही खावं लागत म्हणते ना, माहित नाही का तुम्हाला? ना तुम्ही पपई आणायला होता.
ओ मुकी बस, काऊन फालतूच्या गोष्टी करतो तू, काऊन फालतूची बोलतो तू, जास्त काऊन बोलतो ललिता तू? मुकी बसत जाय जराशी, जे चांगलं ते करत जाय. आता काही नाही होत खायले, सुरुवातीचे चार पाच महिने नाही खावा लागत, मग खाल्लं तर चालते, चांगलं राहते गरम, चांगलं राहते गरम वस्तू. आठवा महिना सरत आला म्हणजे खावा लागते, लवकर घसरून येते. तुला काय माहित आहे, जशी म्हणतो तसं कर, कर मोहनले फोन पटकन. आता तसाही टाइम किती टाइम काय तारीख काय दिली होती वा म- बिंदू डॉक्टर आहे ना?
आत्या बाई तारीख तर अजून अं, अजून पंधरा दिवस बाकी आहे. त्या ज्या तारीखीला दिलं होतं, जे तारीख दिली होती डॉक्टरांना ते तारीख यावाले पंधरा दिवस बाकी आहे अजून.
हम्म ते डॉक्टर अंदाजे तारीख देतात, ते पंधरा दिवस पहिलेही होऊ शकते आणि पंधरा दिवस लेटही होऊ शकते. मला तर वाटते आला टाइम. कर ना फोन, कर ना हो तू, ललिता उभीच आहे, कर फोन कर मोहनले पटकन.
अ, हो, हो, हो आत्या बाई करतो करतो.
लागते?
हा हो चालली चालली रिंग चालली. काय म्हणू काय म्हणू आत्या बाई?
आण दे फोन दे मापाशी, तेवढं नाही येत तिले, काय म्हणू काय म्हणू.
हॅलो.
अ, भाऊजी आत्याबाई बोलते, घ्या घ्या आत्याबाई घ्या. अ, उचलला फोन भाऊजी, घ्या चालू आहे.
आण दे. हॅलो.
अं, बोल आई, काय म्हणतो? काऊन फोन केला? येतोच होतो ना मी घरी, बारा वाजता येतोच होतो मी घरी. काय म्हणतो बोल.
हो अरे मोहन, तू येता येता का नाही पपई घेऊन ये, पपई चांगली पिकली पिकली मस्त ताजी ताजी, दोन दोन किलो घेऊन ये. हं?
पपई? आता अं, पपई खावाची कोणाची इच्छा झाली अचानक? सकाळी तर नाही सांगितलं आई तू ना.
अरे तू घेऊन ये, बिंदूची कंबर दुखून राहिली राहू राहू, तर म्हणून म्हणतो घेऊन ये पपई घेऊन ये.
आई काय झालं बिंदुले? काऊन दुखून राहिली कंबर? हं, कामं केली असून तिनं नाही?
तू पपई घेऊन ये पटकन घरी, मग माहीतच होते.
बरं हो हो आणतो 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 मी. अजून काही अजून काही आणा लागन काय?
आत्याबाई ते बाळासाठी कपडे सांगून द्या ना, लहान लहान.
अं, नाही नाही अजून काही नाही. बरं ठीक आहे, ठेवतो मग, पपई घेऊन ये फक्त.
आत्याबाई अहो ठेवून नाही दिला का फोन? काय आत्याबाई तुम्ही बाळासाठी कपडे सांगितले असते तर दोन जोडी झाल्या बरोबर, मग कोणते घालून द्या जुने?
तू मुकी बस, अजून काही झालं नाही आताच. जेव्हा दवाखान्यात नेईन ना तिथं तेव्हा चालला जाईन कोणी एक जण घेऊन येऊन जाईन. आतापासून कपडे आण तू जा तिच्यासाठी कॉफी घे बनव जा पटकन.
अ, हो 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 बनवतो. बिंदू ताई कोल्ड कॉफी बनवू की हॉट कॉफी बनवू?
ओय कोल्ड हातवाली.
काऊन आत्याबाई? त्याची जशी इच्छा होईल तसंच देतो ना.
साधी कॉफी बनव, साधी चहा सारखी. अरे ते ते का ते का आता तिचे फरमाईसा पुरा करशील का तू? जे जे तिला गरज, जे ज्याची तिला गरज आहे तेच द्यावा लागेल ना. काय दन हापीवाली तर काय रेस्टॉरंट खोललं का तू ना? ते दुधात कॉफी टाकून ना दे तिले, गरम गरम, ते गरम गरम दे.
बरं आत्या बाई ठीक आहे. पहिले दूध टाकतो, मग साखर टाकतो, मग कापी टाकतो, नाही मग गरम होऊ देतो, गरम गरम देतो. हो सर. हम्म त्याच्यापेक्षा अद्रकचा चहा बनवू काय? तो जास्त गरम होईल.
मुकी बस, जेवढं सांगितलं तेवढं कर. काफी बनू अद्रकवाली. एक लेकरू झालं पण काही नाही समजत इले. हम्म.